D J Jack, Jack, Jack.
तर मित्रांनो, welcome to माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मी आता आलो की कालुंद्र्याला. कालुंद्र्याला गणेश उत्सव आहे, त्या कारणाने आम्ही आलोय दिवशी. तर सकाळी मी ब्लॉग काय केला नाही, आता करतो रात्री. आणि बघा पोरा सगळी आपली गँग. तर पुढं पुढं राडा करणार, पुढं राडा फक्त बघा. हे बघा, बोले लड करता भाई, किंग मेकर. एक काढू का नको? हे जिसं आणू घेऊ का नको? काढू ना. तर मित्रांनो, तुम्हाला पुढे गेलं भेटतो. त्याला भाई जत्रण जाता जत्रण. मित्रांनो, तर आम्ही तिथे चालवायला चालले आहो आणि हे झाल्या गाडीवर अर्पित आणि मी चालत चालले. आपल्याला भाई गाडीचा जास्त शौक नाही, त्यामुळे गाडी चालवत नाही. हे बघा, हे बघा, आणि आवाज वगैरे सुटल्या बघा. बघा काय आहे, काय ना आहे तारा आहे.
जॉगिंग करत करत
आता बरे माणसाने टोकली ना गाठ्या बघ.
तर गाईज, बघू शकता, आता तुम्हाला दाखवतो सगळा काय काय कसा कसा आहे आमच्या इथे जत्रेमध्ये.
चष्मा सोपता का नाही? चष्मा काढतो भाई, मला ना नाही पडला मग भारी वाटतं, भारी वाटतं ना मग घालतो.
शॉपतोय.
असं नाही बोलायचा, असं नाही बोलायचा.
दाखवू शकते आता आम्ही त्याला त्याला ब्लॉक
हे बघा भाई, आणि चड्डे भाई सस्ते रस्ते का सस्ते में, रस्ते का सस्ते में फक्त शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर पण आहे.
काय पण घे, शंभर रुपये बाहेरचे, शंभर रुपये लागले, मी पण शंभर रुपये.
सगळं शंभर रुपये. बा बा, घेतली मागं, घेतली मागं.
यांना यांना काय, यांना जागा नाही, यांना जागा नाही.
ओय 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 ओय, कुठं चालले? घे मागं, घे मागं, घे मागं, घे मागं घे.
गा- गाडी लावून येते. बा- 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 याला याला घे, याला घे.
मित्रांनो, आम्ही जत्रा आलो आणि ह्यो घाट्या बघा काय करतं, एरी सोंगा करतं बारीक पोरांचा खेळ.
भैया,
बघ बघ, इकडे इथं मार नाही, इथं मार, इथं मार, ए, इथं मार नाही, हाईटला मार. बघा गणपतींची गणपतींची लाईटिंग आहे ही. <laughs> गणपतीने लावताय ना रे?
ए सौ साठ रुपये में दे, डेढ़ सौ में देगा क्या?
घेतं का? ए कितनी
नहीं, डेढ़ सौ में देगा.
कितना कितना?
डेढ़ सौ
अरे मैंने गोवा से गोवा गोव्याची शंभरची आणलेली भाई.
गोव्याला शंभरला येते, गोव्याला शंभरला.
सौ रुपये में मिलता है गोवा में.
आई, हिंदी मराठी बोल.
ए, दहा रुपये देता का बोल?
हे बघा काय.
बोल, फटाक से ले रहा है. दे दे, ऑनलाइन मार रहा है. डेढ़ सौ रुपये देकर दे, डेढ़ सौ रुपये देता है
जल्दी बोल, जल्दी बोल. अरे डेढ़ सौ में देगा क्या? अभी लेगा, अभी लेगा लगेज
यार, अभी देगा, फटक से लेगा.
लगेच.
डेढ़ सौ दे, स्कैनर दे.
लगेज रोक टोक ना रे.
नाही येतो, नाही येतो, नंतर नंतर बघू सगळं.
चालेल चालेल, ठेव. पुढे दिली का? दे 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 परत दे त्याची त्याची परत दे, त्याची परत दे.
दे, डेढ़ सौ मारते दे. अरे बस डेढ़ सौ, अरे डेढ़ सौ में ले चल.
कितना कितना? अरे डेढ़ सौ में ना क्या होता है एक ही <laughs> त्या धंदा रोजचा आहे ना भाई.
अभी एक एक बार ही आता है हमारा जत्रा, बार बार नहीं आता.
तू दे तर दे तो घेईल, तू घेत घेत
हाँ, धंधा तेरा रोज का है. हाँ, दे.
राजा का राज राजची बघा, चाई बघा, हे चमकत.
मातो मारू साडे पैसे बरोबर पल्सर.
डेढ़ सौ ना?
चल, डेढ़ सौ मार रहा है,
अरे नहीं, डेढ़ सौ ले.
ये ले.
ये देख, मारा देख.
अरे एक बार ही आता है जत्रा हमारे इधर.
ए ए एकशे साठ, एकशे साठ, ए एकशे साठ मार, एकशे साठ मार, एकशे साठ मार, एकशे साठ मार.
झाला बा, चल झाला, चल.
हे बघा, झाला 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 संपला विषय.
ए अरे हो गया.
एक वेळा केला संपला विषय.
ते असं बाबा आला.
ए रे ए रे दे, ए कुछ नहीं होता. ए ए अगली बार आगा दे देगा तेरे को.
अरे कोण तुझ्या आईला.
चल हे चला रे. <laughs> ए गाट्या, ए गाट्या गेले, ए गाट्या, अरे बॅट घे ना म्हणा, बॅट घे ना भाई, मी मोठा प्लेअर आहे बाका.
ऑन केलं का?
ही बाई, ही ही फायबरची का फायबरची? हा हे विषय प्राइस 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 प्राइस.
ए ए
हे नाही, ही यो पुरत तो पारेल ना त्याला येते.
हाँ,
हा गिराने के बाद है क्या? एक ग्लास गिरा पाराची का सागराचा
अरे ए उधर लवचिंग हम चुप करके रखे सर, खोटं बोलता ये बघ.
खोटं बोलतो साला. कशा बसू कशा बसू या विचार पडायला लागला माझ्या मनात.
क्या
आता मी जातो मिकी माऊस मध्ये. हे बघा, हे बघा, हे दोन बाई.
बघा दोन भाई, हे दोन भाई, ह्यो आपला विघ्नेश, विघ्नेश भाऊ भेटलेला आपल्याला. कसं विघ्नेश काय बोलू शकतो तू?
ए गाट्या काय बसायचा, कशा बसायचा फक्त बॉल याच्यान का?
याच्यान याच्यान चल
चल मग चल लगेच.
बसू आला
रोकटोक रोकटोक. ऍडमिशन के आम्हाला कशा बसवतो?
याच्यान बसू चला.
याच्यान बसवतो? हा
सण करा, सण करा, पैसे नाही तर
अरे चल का पैसे ना आम्हाला.
ये अरे
पोरीना बसवते तो, आपल्याला बसवणार नाही.
हा बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
काय पण बाबा पोरीच नाही.
काहीतरी
आता ती कोणतरी पोर भेटलेली, तिला बोलते बसवते सर, बोलते यांना जाऊ दे बोलतो फक्त.
हे असं असं यो पोरांना नेणार ना, पोरीने नेणार बरोबर ना रे?
बाबा हे तंबूला पॅक माझा फोटो.
ए रील स्टार आले.
असं करतोय बोलतोय, असं करतोय.
हे बघ असं करतो राज.
बोलत नाही.
चेन घातले ना आता. पोळा शर्ट एक, पोळा शर्ट एक, पोळा शर्ट एक.
ए रील स्टार, रील स्टार
या पोरीला आम्ही
ये बघ, डेंजर काम आहे पोरींचा
दाखव सर, दाखव
डेंजर डेंजर आम्हाला नाही ऐकणार ते नाही
भाई, पोरींचा डेंजर काम आहे. आपल्यापेक्षा बेकार काम आहे त्यांचा.
भविष्य बँक
ए याच्या बसू चला आता सगळी. याच्या याच्या बसू, याच्यात हे याच्यात याच्यात.
ए याच्या मैत्रिणी आहेत त्या.
अरे पिच्चा का?
माझ्या मैत्रिणी
याच्या याच्या.
अरे याच्या याच्या.
ए
ए गाट्या या बसू या.
चला
हे मित्रांनो या मस्त होता आम्ही या ने बघा लय मजा येईल.
जायचा.
कसला भिंत बघा. अरे थांबा, थांबू दे, थांबू दे, थांबू दे.
अरे चल
आता भिंत जत्रा बघा. तर मित्रांनो आता आम्ही तिथं असं फिरतोय. चष्मा घालू दे भाई, चष्मा इम्पॉर्टंट, चष्मा is important. सगळा दाखवतो सगळा ए टू झेड सगळा दाखवतो.
काय काय घेता हे बघा, बारीक पोरा माणसं, बारीक पोरांना स्विमिंग पूल आणले बघू शकता.
हे बघा, हे बघा स्विमिंग स्विमिंग पूल, हे बघा स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल कसे आणले बघा. स्विमिंग पूल उडी मारू का मी? जाऊ दे जाऊ दे उडी मारू, पण जाऊ दे बारीक तो म्हणून नाही तर म्हणते उडी टाकली असती मी.
नाही घाटाला नाही टाकायचं, घाटाला आता हे या टाकतो त्याला आता. बारीक आहे ना? हा, जाऊन दे. इकडे ना, इकडे पाणी बिणी पुरी बघू सर कशा असतात काय नाही र. त्या पोरी खातात ती गोष्ट वेगळी आहे.
पोरी
आता बघू आपण भाई सगळा. आणि फुल प्याल त्या पार आलेले आहेत.
काय वा काय झवली बाबा, शिव्या निघल्या आणि तोंडातून.
आणि जाऊ दे तेवढे आपण हे करू, कव्हर करू.
वडापाव सगळ्या दुकानात भेटतोय.
हे बघा इकडे बघा, हे मिकी माऊस, मिकी माऊस बोलताय ना मिकी माऊस.
हा कवर करू बघा बारीक पोरं
तुम्हाला माहित नसेल, आम्ही बारीक होतो, आमच्याकडे पैसे नव्हते आम्हाला.
आम्हाला घरचं बसवायचं ह्याच्यात एकदाच बसवायचं फक्त.
हा बसत नसत. अरे आमचं बारीक होतो ना तेव्हा आमच्याकडे पैसे नव्हते, तेव्हा बसाय नसत. आता पैसे आता बसून देत नाही.
हा बसून नाही
असं असे घ्या झाले, काय करायचा, खिशात पैसे आहे पण बसू शकत नाही. ती पोर बघतोय, जाऊन दे, विषय सोडून द्या.
जाऊ द्या
तर मित्रांनो ही बघा जत्रा असतं अशी, त्यामुळे फिरतो जत्रा.
मला आता दाखवतो
तुम्हाला दाखवतो बघा जत्रा कशी असते ती. तुम्ही कधी बघितली नसेल जत्रा.
हे बघा, हे मांस बीस बारीक जाऊ घ्यायचो आम्ही, पण आता काय घेऊ शकत नाही बारीक पोरं, खायचं काम करतो आणि हिंडायचं काम करतो.
लेझर आम्ही आता दीडशे रुपयाची लेझर घेतले, ती बघा शकता कुठपर्यंत जाते, पंधरा जाते.
ही बघा, ही दीडशे रुपयाची लेझर. आणि हे दाखव वरती, दाखव वरती मारू.
हे बघा डायरेक्ट आकाशात
हे बघा, दिसत नसेल तुम्हाला जाऊन द्या.
करताना ढीगभर, नंतर उद्या महापालिकेची माणसं करत मारतील.
ए आपण या ट्रॅकिंगची प्राइस करू, ट्रॅकिंगची प्राइस करू, म्हणा घ्यायचे.
ओ चाचा ये ट्रॅक का पॅन्ट ये क्या है पैसा?
इस इसका प्राइस क्या है ब्लैक वाले का? हाँ, एक सौ अस्सी.
दो सौ अस्सी, एकशे अस्सी.
कितना? दो सौ अस्सी क्या? आई जो भारी आहे रे मग. दुकान आपलं हे ना बायाच्यान, ते मागे भेटते. हे बा अंडे अंडे पेंडी आहेत, <laughs> पाहिजे असेल तर या बिंदास घ्यायला.
बघा बघू शकता.
चला कॅन्सल बाबा, राहून दे ना, येतो नंतर येतो.
आता दाखवतो तुम्हाला सगळं. आता मंदिरात चालले आम्ही वगैरे,
हा सगळं दाखवतो. चला आपण जाऊ मंदिरात, पाय पडून येऊ. म्हणजे मी आले पाय पडून, पण त्याचा ब्लॉग आता स्टार्ट केला ना, मग तुम्हाला दाखवायला पाहिजे.
आमची गा गाडी बिडी घेऊन जात आहोत मस्त.
हा गाडी घेऊन जातो. आणि टेम्पोवाला बघा इथे मध्ये थांबले, त्याला त्या अडकलेला आहे टेम्पो, तर टेम्पोला त्याला एंट्री नाही पुढे, तो तर अडकलेला आहे, त्यामुळे ते इथं वस्तीत राहणार मला ते वाटतंय.
ए टेम्पो चाल. हम्म
त्यात कुत्रा चावले होते.
नाही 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 चावत आहे नाही, चला कुत्रा बित्रा नाही चावत.
हा मला चावले हे बघा, सेम याच्यासारखंच आहे, घाट्यासारखंच आहे. जाऊन दे
लय घाबरला, जाऊ शकता, जाऊन दे.
<laughs> जाऊन दे. हा आणि तिकडे काय लावले बघा, हे बघा.
हे बघा लोकांच्या लोकांच्या घरात कसा मारतो आम्ही.
हा ती बघा तिकडे गाडी लावले.
काय चालता बघू पळून द्या.
आणि एक अँटॉक, ही बुलेट आणि एक फोर व्हीलर आणि एक आणि एक आपल्या गाड्या असेल फक्त घेऊन जायला पाहिजे, तिथं नाही का? हा आता मी तुम्हाला मंदिरात जायला भेटतो. चला चला, बाय बाय.
नेतो चला
काय मित्रांनो, तर आम्ही चाललोय मंदिरामध्ये. बघा गाडी आहे, गाडी घेऊन इकून जा, इकून हे का वाट इकून झालं.
दाखवतो. नाही तिकडून नाही वाटत, दाखवतो तुम्हाला पुढचा.
चला असे असे जाऊ, पण जाऊ.
या हाताने गाडी चालवतो आम्ही. खरं आहे रे. हे बघा गाडी बंद पडली आमची,
गाडीने पण भरली, जाऊन दे अशी फक्त <laughs> ड्रायव्हर खत्री ना रे, एका अंधार होता ना म्हणून इकून ना रे.
गाडी चालू आहे, ड्रायव्हर आमचा किती आहे.
तर मित्रांनो चला तुम्हाला डायरेक्ट मंदिरात गेल्यावर भेटतो. आणि गाठ्या हे फोन धर, अंधारा दाखव आपले.
बघू चला दाखव, चला दाखवतो तुम्हाला. बघू शकता कसला पास चालत बघा. किनारे बघा, एक्झॉस्टचा आवाज बघा. हे बघा बारीक बारीक परा कशी पॉ पॉ वाजवतात. हे बघा इकडे जत्रा. चला दाखवतो सरळ सरळ. बघू शकता, हे बघा जत्रेची मागची साईडला आलो आम्ही. हे बघा जत्रा जत्रा सगळी. हे बघा बघा हे बघा बारीक बारीक पोरा कसे खेळतात. हे बघा पान, हे बघा बघू शकता ना तुम्ही कसं आहे. बघा वारा बेकार बेकार BHAVESH SINARE भाऊ काय बोलतोय, जलवा डायरेक्ट सगळी घाबरतात, सगळी वरडतात. यांना तोंड बंद करायचं तर पार्किंगला लावली इथं आम्ही. नाही आता अर्धा चालले आम्ही तिकडं, तर तुम्हाला दाखवतो. बघू शकता बघा मंदिर तिकडं आहे ना, एवढ्या लांबावर चालत चालले आम्ही.
चल
इकडे जेवण हे बघ इकडे.
यो जावा भाई, जावा वाल्या. आणि कुठे गाट्या गाट्या गाड्या किती किती वेळ जेवण काला इच्छा सांग मला फक्त, नीट सांग, शिस्तीन सांग.
मी नी तर एकेला जेवले म्हणून जाऊ दे आता.
चल जाऊन दे मग, जेव्हा येवा बघू भाई.
इथं फुल गर्दी, इकडे जाऊ, इकडे या दाखवतो.
हे बघा भाई, झाडे बघा, डेंजर आहे ती. बाहेर बाहेर कुठे इंडा मंदिर मंदिर
सकाळी भजन होता, आता भजन खपले. आता दाखवतो गणपती बाप्पा.
<laughs> सांस्कृतिक कार्यक्रम पण आहेत असं बोलता घरा आहेत ना. मी जाहिरात मी बघले, जाहीर मी जाहिरात हे बघ गावाला असं माहिती ना काहीच, म्हणून मी असं बाहेरच्या लोकांना माहिती सांस्कृतिक कार्यक्रम आहे याला नाही माहिती.
पण माहित नाही, माहित नाही जाहिर जाहिरातीमध्ये चांगले लिहिलंय म्हणून.
ते बघा भाई मंदिर एकदम खूपसूरत मंदिर, सुंदर असं मंदिर. आणि त्या मंदिरात आपल्याला जाऊन येणार नाही मला माहिती आहे, आतमध्ये जाऊन येणार नाही.
हा
तर मित्रांनो आम्ही आता वायरकडे एंट्री घेतलेली, इथना इथनं चाललेले हो, हे बघ इथना आता वायरकडे एंट्री घेतली व्ही I P direct.
हा आता दाखवतो तुम्हाला, आता तुम्हाला गणपती दाखवतो,
आणि ह्यो तर मंदिर आहे बघा आतमध्ये.
आता दाखवतो तुम्हाला गणपती बाप्पाचा फुल पब्लिक.
आणि ही गर्दी बघा, गर्दी बघा, ही गर्दी बघा, पब्लिक फुल. इथून अशी लाईन लागली, इथून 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 इथून. ह्यो मंदिर, ही कमानीची कमानी आहे मंदिराची. आणि कुणाला आता मंदिरामध्ये गेलेलो, पण दर्शन दुपारी केलेलं मी, तर दर्शन फक्त तुम्हाला फक्त दाखवला मी गणपतीचं मंदिर, तर तेवढा पण दाखवता आला नाही, दाखवता याला तेवढं दाखवला मी.
आता दाखवतो तुम्हाला पालखी.
आणि आता पालखी सोहळा दाखवतो, पालखी तर गावात गेले, चला तुम्हाला तिकडे जाऊन येतो. ते बुटाटा घालतो भाई, ह्यो पण घाट्या बुटा घालतो, तर तुम्हाला तिकडे गेलो भेटतो. मित्रांनो पुन्हा एकदा दमदार एंट्री आपल्या जत्रेमध्ये झालेली आहे दोघांचे आमचे.
आता बघू शकता मंदिर दाखवलं, आता पालखी दाखवतो.
आम्ही आता तुम्हाला दाखवला पालखी दाखवतो, मंदिर दाखवला तर पालखी दाखवतो, बघ दर्शन घेतो.
पालखी आली,
का द्या मी बघा पालखी. तर मित्रांनो ही बघा, ही घाटाने चेन घेतलेली आहे आणि तो अनबॉक्सिंग करणार आहे आता.
ही चैन घेतली.
अनबॉक्सिंग कर भाई. नाही नको, तीच घे, तीच घे, भारी वाटतं, घे घे.
जाऊ दे आता, जाऊ दे, ही घेतली आपण. तर आता काय करू शकता, घेतले.
ही बघा चेन, जबरदस्त चेन घेतलेली आहे घाटाने.
माय माझी मागच्या वर्षी होती ती पडली, पण आता कुठे गेली ती का माहित नाही.
<laughs> आता यावर्षी नवीन घेतली, आता डबल परत <laughs> मग डबल पुढच्या नवीन घ्यायची, मग डबल परत.
आता घात नवीन घेतली, नवं पडली तर नाही पुढच्या वर्षी नाही नाही डायरेक्ट सोन्याची करू, अशी चांदीची करू.
आता सोनं द्यायला सोन्याची बोलतो, चांदीची बोलतो, नाही काहीतरी बोल ना.
नाही डायरेक्ट सोना डायरेक्ट मोठा.
तर मित्रांनो आता आपण गौसो अर्पित आणि नितिकेश शबर राज ते सगळे कुठे गेले आपण बघू. पिऊ पियुष आम्ही दोघं गौशे मोकटणार
हा उंटाव असा इकडून तिकडून इकडून तिकडून इकडून तिकडून.
इकडून तिकडून इकडून तिकडून.
आता बघा लेझर मारतात काय लोकांना, लोक लेझर तिकडून तिकडून लेझर येतंय, आपण इकडून पण आहे बघा पोरा, हे बघा लेझर, लेझर मारतोय कोणतरी,
आणि भाई पब्लिक बघा ना, पब्लिक बघा ना, काय डेंजर पब्लिक आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, लेझर बघा, लेझर लेझर. मित्रांनो आम्ही आरपी सेना अर्धा तास झाला शोधताव, कधी भेटतच नाही.
पण भेटतच नाही. आता शोधता, आता जाऊन आता शोधता, ट्राय करू
आता फोन पण केला, फोन पण लागत नाही. हे परत करून बघ, ट्राय कर, ट्राय कर. तेव्हा मित्रांनो मी फोन करतो, पण माझ्या माझे फोन नाही ना त्याच्याकडे. बघ कर फोन. आई
या काय
माकला पाय जाऊ दे चल, यावेळेस करून चालणार नाही. कर बोन थांब इथेशी थांब, इथेशी थांब.
आपिश शेळके.
त्याला बरं वजन करता इथेशी हो बघा, वजायचं करता पाणी इथेशी लागला का?
अरे सॉरी नाही काय
फोन पण लागत नाही, काहीच लागत नाही. कुठे गेले का समजायला मार्ग नाही. शोधू शोधू आपण भाई, शोधू. हार नाही मानायची, कोशिश करने वाले की कभी हार नाही होती. हा आपल्याला रिएक्शन नाही भेटत भाई, ब्लॉग करता होतो. <laughs> निशी सगळी पब्लिक माझ्या काय बघाय सध्या ब्लॉग चालू गेले तर काय समजायला मार्ग नाही. पॅराशूट बघा, पॅराशूट पॅराशूट कसे उडतात बघा, हे बघा पॅराशूट. गाट्या जातं का पॅराशूट? पॅराशूट मध्ये जाऊन बघ एकदा, लय मजा येते भाई.
आता माणसं भेटल्यात आपली, चला शोधू शोधू.
आपली माणसं भेटले असं बोलते घरा घाटे, आपण कुठे माहिती नाही कुठे यार. हा भेटली भेटली. आणि पद्धतशी पण भेटलेले आहेत, आम्हाला भेटत नव्हते. अरे भाई काय बोलतो भाई, कसं काय इकडे बरं आहे ना, एकदम मजेत? हा मग आपल्या जत्रा आता पाण्यात बसव. ह्यो आता आपल्याला पाण्यात बसवणार आहे, त्यामुळे पाण्यात जाऊ बसायला. मंत्र भीती वाटतं भाई, मी बसणार नाही, तुम्हाला बसवतो शंभर टक्के.
बस
हे बघ
काय दिले धुरला आणि तिथं राज पोरी आल्या.
हे बघा पोरींचा जल्लोष आहे, जल्लोष. चक्री बघा चक्री, फुल पब्लिक आहे भाई, फुल पब्लिक आहे, राणा आहे तशी. ए, ए, कितीला आहे? ए थांबे आता बघ कसं मारता बघ. कुठे येऊ तूच का?
ए ते चिपकले खाली ना खाली
पन्नासला दोन का? पन्नासला दोन का? ते सगळे म्हणा काही देऊ ना, परत लावते, परत लावते.
दाखव सरळ करून चिपकले ना ते.
हा केलं नाही काय पैसा देतो ना लगेच. ते धर कॅमेरा चालू राहून देऊ.
हा
उंदीर दोन
अरे काय धर दाखव ए.
ए इधर ला, इधर ला, इधर ला, इधर ला, इधर ला, इधर ला.
इधर लाव ना साहेब, लाव ना इधर. हा मग फुकाट घेतो का आम्ही?
पैसे दिले आहे.
ए दिसतो ना मी पद्धतशीर पण.
तो गेलो आता कितीला आहे
हे बघ रे घाटा काय आहे का? हा जा नाही जा तिथे लाव लाव जा.
हा बाई पैसे यांच्याकडे.
हॅलो
ए जीपी नको लाव.
इथं शाळेजवळ
हा जा.
पर नीचे क्या टेबल पे
टेबल पे
पूरा गिरना चाहिए.
हा काय आई जाऊली सगळं खाली पाहिजे, सगळं खाली आणि नाही तर सगळे टेबलच्या वरती.
आणि आणि सगळ्या टेबलवर असल्यावर
मेरे को तो ऐसा धक धक.
स्माईल.
देखो अब मैं क्या।
अरे आता इथंच आहे, घरी चाललोय.
मारू का? चल, शंभर रुपये घातले आज. हे
तू कुठे आहे?
दोन आहेत, दोन आहेत, दोन आहेत, लाव रो.
ए, म- मध्ये मध्ये मार, मध्ये मार, मध्ये मार, मध्ये मार,
आता तो वापस लावल. परत लावू दे यार, घेऊन जाऊ आपण.
मध्ये मार, मध्ये मार, मध्ये मार.
खाली मार भाई.
ले, काय
एकच तो पण खालती चाललेला बघ.
ए छोड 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 छोड. थांब यार, शंभर आता शंभर रुपये दिले ना, थांब, दोन आहेत अजून.
किती रुपयाला? किती रुपयाला आहे?
शंभर रुपये दिले.
हे मांग, हे मांग मी जातो, टेबल आलो तो काय.
तुम्ही शंभर दिलेत का?
हा, हे मांग जातो, टेबल आलो तो.
ए, टमाटर होतो.
ए, तू इकडे करा, तिकडे पोरीला जाऊन दे.
ए, पोरी काय मांग जातो, टेबल आलो तो. चांगलं पडलं. ए ले.
नंतर फोन करतो.
गॅप कम कर, गॅप कम कर.
तो हुशार होतो काय? त्या गॅप जास्त होतो तो.
बोल. इकडे राहायला फक्त उभा. एक आता नको मारू, दोन आता मार. थांब ना काक्या. आपण बॅट घेऊन जाऊ हे रे त्याला. मारू का? मग एव्हा इकडे जाणार रे. आज बरोबर आलू मार. दोन हाता मार, दोन हातात. दोन हाता मार. एक हे थांब. तर मित्रांनो, इथे वाचा बघू आपण कशी आहे माझा पाऊस.
बाहेर जातो बाहेर.
ए चप्पल काढ का, चप्पल संगत.
बाहेर जातो तो माणूस बोलील बघा तिथं टाकतोय. काय बोलतोय ना काय नाही म्हणतोय.
हे काय बोलतो पण तो तिकडे कर ना.
काय बोलतोय बघा. नमस्कार नमस्कार.
चला, राम राम महाराष्ट्र. ए आप झुटे प्यार में ना फसे, मी फसलेलो होतो म्हणून तो बोलला म्हणा, समजलं ना? चला. आणि आमची मामी शेठ बघा, मामी शेठ
हाय.
काय बोलते मामी, किती रुपये देते मामा आता?
हा, सकाळी नाही दिले का हजार हजार रुपये?
पाण्यात पाण्यात बसवलं पाहिजे आम्हाला आता तुम्ही.
हजार रुपये अरे सकाळी दिले ते हजार हजार रुपये.
हजार रुपये दिलं पण ते आता संपलं.
हा, मग संपला तर तुम्ही दिवसभर आ- हे कराल, मग हजार रुपये काय कमी झालं का?
ए आता आता पाण्यात बसून नाही, पाण्यात बसून नाही आता.
मी काय काम, आम्ही काय कामाला जाते कुठं? हा.
<laughs> तेव्हा ते ते बघ, ते आलं पाण्यात बसून निघत.
मला बस, मामाला फोन कर, बंटी मामाला. हा हा, फोन कर.
जाऊन येईल ते.
जरा.
चल पाण्यात बसून मामांची आई <laughs> इकडे येऊन ते काट्या.
आणि मामा जाय को.